MAREGAON WARTA.
न्यायव्यवस्थेवरील हल्ला म्हणजे संविधानावरील हल्ला. मारेगाव वंचित बहुजन आघाडीने नोंदवला तीव्र निषेध. सरन्यायाधीश माननीय न्यायमूर्ती भूषण गवईवरील हल्ल्याविरोधात तहसीलवर मोर्चा. आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. देशाचे सरन्यायाधीश माननीय न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान झालेल्या घृणास्पद हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. या हल्ल्याला भारतीय संविधानावर आणि न्यायदानाच्या प्रक्रियेवर थेट हल्ला मानून वंचित बहुजन आघाडीने आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाई करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांच्या नेतृत्वात मारेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून मोठ्या संख्येने कार्यकर्ते तहसील कार्यालयावर धडकले. बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर कार्यकर्त्यांच्या समूहाचे मोर्चात रूपांतर झाले. निवेदनातील प्रमुख मागणी: सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायपीठावर खुद्द सरन्यायाधीशांच्या दिशेने जोडा फेकण्याचा प्रयत्न हा केवळ एका व्यक्तीवर केलेला हल्ला नाही, तर तो भारतीय लोकशाही संस्थांचा आणि मूल्यांचा अनादर आहे. वंचित बहुजन आघाडीने भारत सरकारकडे मागणी केली की या घटनेतील आरोपी याच्यावर केवळ निलंबनाची कारवाई न करता कठोर कायदेशीर कार्यवाही लवकरात लवकर करावी. न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा जपण्यासाठी आणि भविष्यात अशा घटनांना पायबंद घालण्यासाठी आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावरील व्यक्ती सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास डळमळू शकतो. त्यामुळे सरकारने तत्काळ लक्ष घालून न्यायव्यवस्थेच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत, असे स्पष्टपणे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तहसीलदारांना निवेदन सादर. निवेदन देण्यासाठी निघालेला मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचल्यावर मारेगावचे माननीय तहसीलदार साहेब यांनी वंचित बहुजन आघाडीचे निवेदन स्वीकारले. यावेळी वणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय देरकर यांनाही मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. जोरदार घोषणाबाजी. मोर्चा दरम्यान भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय लोकशाही जिंदाबाद, भारत देश जिंदाबाद, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी ज्ञानेश्वर मून, अनिल खैरे, अभिषा निमसटकर, यशोधरा लिहितकर, अनंता खाडे, रवी तेलंग, रेखाताई काटकर, शोभाताई दारुंडे, संजय जीवणे, अमरनाथ तेलतुंबडे, गौतम ताकसंडे, धम्मपाल दारुंडे, वसुमित्र वनकर, विजय खाडे, प्राणशील पाटील, गंगाधर तेलंग, चिंतामण वेले, सलीम अहमद कुरेशी, अजय चंदनखेडे, बबन हस्ते, रवी वणकर, राजानंद गांजरे, रमेश चिकाटे, सुमित हस्ते, दीक्षा गजभिये, कामिनीबाई खैरे, निळावती मोन, लक्ष्मीकांत तेलंग, राजू पाटील, शेख दिलदार, शेख सिकंदर, धीरज लोखंडे, धनराज मोन, विनेश मेश्राम, यशवंत भरणे, स्वाती दारुंडे, सुकेशनी लिहितकर, गौतम मालखेडे, आजबराव गजभिये, ईश्वर वानखेडे, दीपा तेलंग, ज्ञानेश्वर धोपटे, गौतम दारुंडे, राहुल नंदुरकर, किरण लढे, कविता ताकसांडे, ताराबाई मेश्राम, पुष्पा ताकसांडे, वंदना रायपुरे, दीपा तेलंग, वंदना वासेकर, तात्याजी चिकाटे, सुनील वाघमारे, प्रफुल्ल भगत, प्रवीण नरांजे, मनोज चंदनखेडे, गौतम कवाडे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने विशेष उपस्थिती होती.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. भारताचे सरन्यायाधीश आदरणीय न्यायमूर्ती माननीय भूषण गवई साहेबांवरती सहा ऑक्टोबरला न्यायालयीन कामकाजाच्या दरम्यान राकेश किशोर नामक एका मनुवादी व्यवस्थेचा बटीक असलेल्या वकिलाने अत्यंत निंदनास्पद, घृणास्पद भ्याड हल्ला केला. ही घटना या देशासाठी आणि या देशातल्या लोकशाहीसाठी निंदनीय आहे. हा हल्ला थेट संविधानावरती आहे. हा हल्ला थेट जगाच्या पाठीवरती ज्या लोकशाहीला अत्यंत सन्मानानं डोक्यावर घेतलं जातं त्या भारतीय लोकशाहीवरती आहे. हा हल्ला केवळ सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या या एका व्यक्तीवरती झालेला हल्ला नाही आहे, तर हा हल्ला या देशातल्या तमाम जनतेवरती झालेला आहे. आणि म्हणून या हल्ल्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय सन्माननीय अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील या घटनेचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. आणि म्हणून आम्ही या देशातला, या राज्यातला सबंध वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता देखील तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. आणि म्हणून MAREGAON तालुक्याच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही हे हा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आहे. आमची या निषेधाच्या स्वरूपात मागणी या देशाच्या भारत सरकारला आहे, या देशाच्या केंद्रीय राज केंद्रीय कायदा मंत्र्याला आहे, या देशाच्या सन्माननीय राष्ट्रपती महोदयांना आहे हा हल्ला अत्यंत भ्याड आहे, निंदनास्पद आहे, घृणास्पद आहे आणि हा हल्ला या देशावरती आहे, संविधानावरती आहे. आणि म्हणून आरोपी राकेश किशोर यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा भारत सरकारने नोंदवावा अशी मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला करतो आहे. आणि त्यासाठी वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने आम्ही हे निवेदन भारत सरकारला सुपूर्त करण्यासाठी आलेलो आहोत.